सकाळच्या थंडीत प्रज्ञा काढते भाजी.
भाजी भाजी असं असं करायला लागते हात.
हा.
हात असं असं करायला.
हो, आता मी पाठी पण गाईंना सोडायला गेलो ना, एकदम पाय पण माझे सून पडले, एकदम ते दव पडले खाली, सगळं ओलं ओलं झाले.
म्हणजे सगळी अशी माती उडते ना हे झाडताना वगैरे, शेणखत असं वरती काढते पकडून पकडून अशी.
हां. हां, 10-9 जुड्या द्यायच्या होत्या, पण सध्या 3-4च द्यायचे आहेत, नंतर बाकीच्या उद्या द्यायचे आहेत.
उद्या हव्यात ना, एकदम नको आहे, उद्या आज उद्या उद्या
एकदा हां, हिरवा माठच पाहिजे.
झाल्यात माझ्या दोन पाडून,
2 काढल्यास?
दोन पाडून झाले.
चाल, ही काढा आणि पटकन ही चहा पियायला.
<laughs> हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच आमचं भाजीला वगैरे पाणी सगळं शिपून झालं आहे, पाणी भरून पण झालं आहे आणि सुयोग ना वासरांना घेऊन पाठीमागे चरायला घेऊन गेलेत, कारण त्यांना पण आता थोडी थोडी सवय व्हावी म्हणून. गाई तर आपल्या 6:45 7 वाजेपर्यंत जातातच. आणि आता मी ना नाश्त्याची तयारी करते. आज नाश्ता एकदम सिम्पल म्हणजे आपला फोडणीचा भात आहे, जो की आम्हाला भरपूर आवडतो, सगळ्यांनाच आवडत असेल फोडणीचा भात. तर करून तर घेतला, तर हे येतील तेव्हा आम्ही नाश्ता करू. त्यानंतर मग बाकीची सगळी कामं जी काय काय ठरवली आहेत ती करायची आहेत आज दिवसभरामध्ये. तर या फोडणीचा भात नाश्ता करायला. इकडे आमची लक्ष्मी आहे. अगं इकडे लक्ष्मी, पडशील खाली.
बघितलं केवढी उडी मारते, चॅम्पियन आहे ती.
उडी मारली तू?
आणि ती बघा उंडगी बघा आमची माऊ, माऊ उंडगी इकडेच असते, रानातच भटकत. हां, घरात कमी आणि रानात जास्त, फक्त खाण्यापुरती आणि झोपण्यापुरती घरात असते. लक्ष्मी तर आमचा आवाज ऐकून आली स्वतःच. आणि चिंगीला ना तिकडे रशी बांधून ठेवलं आहे चरण्यासाठी, कारण ती ना अजिबात थांबायला मागत नाही, ती यांच्या पाठून पाठून येते. तर तिला आता आम्ही आणायला चाललो आहे. आणि आपली नवीन पाडीसुद्धा आहे. ये लक्ष्मी ये. त्यांना कसं हळूहळू सवय झाली ना की त्या बरोबर जातील चरायला, फक्त एवढंच की लुचतील, लुचत बसतील. चल, ही पण आली, हिचा पण टाइम झाला वाटतं. आज मी पण जाते कारण की ए चल चल जा जा तुझ्या जागेला जा, वाड्यासमोर जाऊन उभी राहा. ही बघा माऊ खाली आहे, माऊ केवढी उडी मारते मग ती. चल ना, नुसती पायाखाली येत रे. मी ह्याच्यासाठी जाते कारण की ना आपली वासरं तिकडे दोन दोन आहेत, तर एकीला तर पकडून आणावं लागतं. चिंगी की आपली येईल, तर सगळ्यांना एकदम आणायचं म्हणजे ना सगळी अवतीभोवती फिरतात आणि पाडतील. हे बघा इकडे आहेत. तू पण आलीस? चल जा, त्या दोघींना घेऊन ये जा. तिला काय मज्जा येते धावायला. बाकी गुरं येण्याचा पण टाईम झालाय, आज वाजलेत बरेच, पुढची अजून कामं सगळी बाकी आहेत. काली बसली, दमली वाटतं. माऊ चल, चला चला चला. सुयोग जाणार ना, ही बरोबर पाठूनच जाणार अगदी. ती बघा चिकटून चिकटून. दोघं पण हुशार आहेत. अजून नवीन पार्टी आलेली आमची हुशार होत नाहीये. ये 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 ये, हा ये.
बिचारीचे खूपच हाल झालेत ना, पण ती आपल्याकडे येऊन तरी तेवढी बरी झाली आहे.
तिची पोटाची लेवल तरी आली तर शाप खळगी होती.
खळगी होती पूर्ण पोटामध्ये, पोटात तिच्या. बाकी आता व्यवस्थित झाली तरी येते, पण तिला अजून जरा होईपर्यंत वेळ जाईल. आम्ही आमचे प्रयत्न करतोच आहे.
कारण ती अशी चालत पण नव्हती, आणलं उचलून आणलं तिला.
अशी चालत पण नव्हती, उचलून आणलेलं तिला. पण आता कसं तिची आई आपण घेतली विकत, तर तिला पण आणणं गरजेचंच आहे तिच्यासोबत. तर म्हटलं होऊ दे, आपल्याकडे होईल तेवढी होईल चांगली आहे ना, होईल ती म्हणा. पण आधी ज्यांच्याकडे होती ना, दूध बीत काहीच नाही तिला मिळालेलं आहे, त्यामुळे ती अशी आहे.
येणाऱ्या पावसामध्ये या तिघी पण चरायला गेल्या पाहिजेत बाहेर.
असो, आपल्याकडे होईल चांगली ती. हां,
येणाऱ्या पावसामध्ये या तिघी पण चरायला त्यांच्याबरोबर बाहेर गेल्या पाहिजेत.
बाहेर गेल्या पाहिजे. ह्या आमच्या काय ह्या दोघी जातील आधीच्या, त्याच्याबरोबर हिला पण आम्ही ॲक्टिव्ह करणार, जशा ह्या दोघी आहेत तशा. खरं बघायला गेलं तर ही जी पाडी आहे ना ती आमच्या लक्ष्मीपेक्षा पण मोठी आहे, 1-2 महिन्याने ना काहीतरी.
हिच्यापेक्षा वयान मोठी आहे ती. हा आता ही
ते पण त्यांचं काय चाललंय, 1-2 महिन्याने ही मोठी आहे, पण तरी पण बघा दोघींमध्ये फरक. लक्ष्मी मोठी दिसते तिच्यापेक्षा, कारण लक्ष्मीला अगदी जन्मल्यापासून ते आता ती 3 महिने झाले तिला, तरी तिचं दूध कंटिन्यू 2 टाईम चालू आहे.
हम्म
आणि ही किती महिन्याची? ही 5 महिने, 6 महिन्याची.
ही 6 महिने झाली.
6 महिने की 5 महिने?
मला वाटतं
नाही, 5 महिने ना.
5, हां
कधी जूनची आहे ना ही? होय, 7 महिने, 7 जूनचीच आहे ही.
7 महिने झाले. ती पण आता हिला पण सोडणार, रोज सोडणार आता चरायला.
हिला तर रोज सोडायचं.
ती बाहेर चांगलं चरते आता.
सवय नव्हती तोपर्यंत. ती बघ कशी <laughs> पाठून पाठून टाकते.
तर आम्ही कसं
ए लक्ष्मी चल, लक्ष्मी म्हणते माऊ काय
आम्ही कसं यांना फक्त काय अमवान जे गायींना देतो त्यातलाच थोडं थोडं देतो खायला. बाकी असं पावडर बिवडर आम्ही असं नाही देत.
प्रोटीन वगैरे काय लावत नाही आम्ही अजून वासरांना, कारण तसं कसं आपल्याला ॲडजस्ट पण सगळं व्हायला पाहिजे ना, म्हणजे परवडलं पण पाहिजे.
ते कसं ते सगळं हे पडतं एकदम. हो.
खरं सांगायला काय हरकत नाही, पण खाण्याचे हाल नाही होत त्यांचे अजिबात.
हो
ते अगदी जसं गाईंना आमवण त्याप्रमाणेच त्यांना पण देतो, फक्त क्वांटिटी आपली कमी असते त्यांच्या लेवलप्रमाणे.
हो, थोडं थोडं.
आणि आपलं दूध 2 टाईम एक एक अचूळ पूर्ण त्यांच्या आईचं त्यांना मिळतं. चल मॅडम, ही काय हिचं इथे रोजचीच जागा आहे रानात वानात भटकायची. हां माऊची स्वतःहून चालल्या.
नाही ना, ऐकलंच काय?
आता ही नवीन पाडी पण आहे ना, ती अगदी आमच्या लक्ष्मीच्या लगतीने म्हणजे थोडं थोडं सगळं शिकली आता हळूहळू. ह्या दोघींशिवाय तिला आता जमत पण नाही, लगेच ओरडत बसतात.
नाही जमत.
हे बघ, हे जोकर बघ कसं चाललंय.
माऊ काय करते तू?
<laughs>
हे माऊ, हे माऊचा एरियाच आहे हा. इकडे इकडेच बाहेर पाठीत फिरत असते ती.
हा माऊचा आमच्या एरियाच आहे, रानातच असते ती भटकत. ए चल चल माऊ चल, चला चला घरी चला पटापटा.
तिला आहे ना जरा ह्याचं औषध द्यायला पाहिजे जंताचं.
जनताचं औषध द्यायचंय हो.
हिला बाहेरच पाठवायला पाहिजे.
तिला पण द्यायचं आहे ना वसूला. वसूला नाही, ही काय ती लक्ष्मी,
तिघी ह्या तिघींना पण द्यायचं.
लक्ष्मी. चल चल, चरत चरत चल. ती तिच्या आईसारखी आहे, ज्या वाटेने जाणार त्या वाटेने येणार, वेगळ्याच वाटेने.
वेगळ्याच गावात येणार.
दोघींच्या पण वाट्या त्या वेगळ्याच आहेत अगदी. या तिघं तिघं वासरं होती म्हणून माझं इकडे येण्याचं कारण झालं, नाहीतर मी काय आली नसते. म्हटलं आता आलोच आहे तर आपण शूट पण करूया.
तिकडनं कुठं जाते?
अगं तिकडून उडी मारायला तुला जमणार आहे? इकडून ये, उडी मारायला जमणार आहे ती बघ, बाहेर आली की <laughs> बरोबर येते ती. हा या, चल. हा चल चल आतमध्ये चल चल चल. हिला घाबरते. समोर बगळा आलाय, तर माऊ कशी टक लावून बघते. त्याला पण पकडायला जाईल बगळ्याला पण. पिल्लूला तर सोडतच नाही कोंबडीच्या. पुढे गेली तर उडून जाईल. नेहमी येतो पण तो रोज असतो, इकडेच असतो बसलेला. पुढे गेली तर पळतात. गवत अजून काही रचलंच नाही. काल मीच बोलली सुयोग ना की राहून दे गवत, एवढं काय आता आपलं लक्ष असतोच. माच करण्यासाठी तिथे मोके वगैरे सगळं आणलं आहे आणि माच करायचं आहे. आम्हाला जायचं आहे आता केळीचा कोका काढायला, कारण काढायला आता झाला आहे तर म्हटलं काढूया. आणि इथे ना चोप द्यायचा आहे, तर सकाळी मी पाणी आलं तेव्हा ना पाणी टाकून ठेवले भरपूर, म्हणजे माती एकदम ओली आणि घट्ट करून ठेवले, जेणेकरून चोप द्यायला आपल्याला बरं पडेल. तयारीत आलेले आहेत मिस्टर सुयोग आणि आता आम्ही काढणार कोका.
टेबल घ्यायला लागेल ना?
तुमचा हात पोचणार आहे का?
टेबल लागेल.
नाही हात पोचणार? टेबल घ्यावं लागेल. वांग्यांना आता ढिऱ्या फुटतायत ना नवीन नवीन.
हो,
हात पोचेल तुमचा, सावकाश काढा.
वरून येऊन
हां, आमच्या घराच्या जवळ म्हणजे दरवाजातून ना हे दिसत नाही, केळीचा कोका दिसत नाही. क्रॉस कापायचा आहे. एक मिनिट थांबा.
कापायला झालाय ना, कारण तो काढल्याशिवाय ना केळी पण वाढणार नाहीत आणि ते आतमधलं ना सर्व गळून जाते. हे बघा, हे आहे ना ते सगळं गळून जाते, त्यामुळे मग काढणं गरजेचंच आहे भाजी करण्यासाठी.
हां, थोडं रांगा उडेल.
काय चीक पडतोय काय? चीक गळ. मग ते मन्याभाऊंची एवढी खाली कशी काय होती?
ती केळीच्या जाती असतात वेगवेगळ्या.
आपण हातानेच काढली ती. ही उंच आहे वाटतं, कोका बरं आहे, मोठा आहे. मला आवडते ह्याची भाजी.
हो, ते पण
हो, ते पडते सगळं, ते नाही घ्यायचं का?
हे बाहेरचं आता हे झालं ना, ते खराब होईल.
हां, मग ते काढून टाकूया. हां, मग कुठे पण नका टाकू, साईडला टाकू. सर्व चीक गळते. मग आता ह्या वाढतील काय कोका काढल्यावर?
हो, आता ते केळी वाढणार.
किती गड आहेत तरी?
हां, 1 2 3 4 5 6 7 8 आहेत, 8 आहेत.
3-4 6 गड, 8 गड आहेत. कधी आली एवढी? आपण बघितलं तर 3-4च होती ना, समजत नाही.
ते छोटे असतात ना, ते समजत नाही आपल्याला.
मोठा आहे ना, करूया भाजी. तिळकूट पण आहे मस्त टाकून. आपल्या परसबागेतला पहिलाच केळीचा कोका. असे तर कोक्याची भाजी भरपूर वेळा बनवले, पण हा आपल्या परसबागेतला आहे पहिलाच, त्यामुळे ह्याची रेसिपी पण बघूया आपण. तीळ, काळे तीळ वगैरे सर्व आहेत माझ्याकडे आणि तिळकूट टाकूनच बनवून चांगली लागते, तर बनवेन उद्या बनवेन. आणि इथे भेंडी आणि गवार पेरले, तर वाफे बघा हे ओलेच ठेवायला लागतात जोपर्यंत ते रुजत येत नाहीत तोपर्यंत तरी. नंतर मग काय ह्यामध्ये पाणी टाकलं ना चिरांमध्ये तरी चालते, म्हणजे चिरांमध्ये म्हणजे दोन वाफ्यांच्या मध्ये, बांधांच्या मध्ये पाणी टाकलं तरी चालतं. आणि मेथी पण आता काढायला झाली आहे,
काढायला पाहिजे एकदम.
थोडी भाजी करूया, पराठा वगैरे काहीतरी बनवूया.
ही पोकळी ती आम्हा मन्याला पाहिजे ती देऊन टाकूया.
अच्छा, ही मन्या भावना आवडते ना. ही काय पोकळा भाजी ना बोलले, पोकळा भाजी आहे.
उद्या येतो बोलला. ते इकडे होतं ना तांबे मोठे, माहिती आहे त्याचे ते बी.
हां, ॲक्च्युली ही थंड भाजी आहे आणि मला इतकी चांगली लागते, असं काय नाही, पण किती खाणार पालेभाज्या, पण कंटाळा येतो सारखं सारखं.
हो,
<laughs> म्हणजे वेगवेगळं खायला मला आवडतं, असं एकच रोज नाही आवडत. मुळा पण आता काढायला झालाय, तो आता काढू उद्या. मागितलाय ना मुळा,
उद्या 4 जुड्या पाहिजेत.
4 जोड्या आपल्याला पण काढू संध्याकाळला भाजीला. आता आपण भातच खाऊया.
हो,
ए ही बघ कुठे घुसते.
ती सावली पण झाली, थंड आहे ना तिथे.
अच्छा, काय बोला लीला, हे सावली करण्यासाठी. सावली घरात जागा नाही, नाही जागा घरात, नाही नाही जागा. चल घरात. हे बघ काय बाऊन, हे बघ काय.
बघते बघ अशी. <laughs> चल ती भाजी सगळी मोडून टाकशील. आज जेवायला ना मी असं वेगळं काही बनवलंच नाही, कारण कालचं ना सुयोगनी अंड्याचा रस्सा खाल्ला होता आणि मी ते पालक केलं होतं, आलू पालक. तर मला काही एकटीला एवढं संपलं नाही, तर ते आहे बरंच. चपात्याचं पीठ मळून ठेवलं होतं, पण ना एक काम निघालं तर तिथेच वेळ गेला, त्यामुळे चपात्या हे बोले राहून दे आता. मग संध्याकाळी आम्ही चपाती आणि मुळ्याची भाजी असं बनवू. आता आहे त्याच्यातच आम्ही भागवून घेऊ. भाजीला पाणी वगैरे शिपून झालं. आता रोजचंच काम आहे 2 टायमाचं, तरी पण मी तुम्हाला <laughs> सांगते की भाजीला पाणी शिपून झालं आहे आणि आता मुळा भाजी काढतोय. ॲक्च्युली आधीच काढायची होती पाणी मारायच्या अगोदर, पण माझ्या लक्षात नाही राहिलं ते. आता सुयोग डेअरीतून जाऊन आले, त्यानंतर त्यांना म्हटलं की तुम्हीच काढा, कारण आता आम्हाला भात वगैरे काहीच नाही, चपाती आणि मुळ्याची भाजी बनवायची. बस होईल आपल्याला एक टायमासाठी बस. रात्रीचं जेवण मुळ्याची भाजी, लिंबूचं लोणचं आणि चपाती, सोबत पालकची आमटी पण आहे. चला आता आम्ही जेवून घेतो आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.